नमस्कार. इराने आता अक्षयच्या मनात रमाबद्दल विष कालवलेलं असतं आणि हे कालवलेलं विष आता रमाच्या लक्षात आलेलं असतं. रमा आता बेचैन झालेली असते. बेचैन झालेली रमा आता साईच्या घरी आलेली असते आणि साईला म्हणते, मी काय म्हणते साई, ह्या इराने ह्यांच्या मनात एवढं विष कालवलंय ना, आता काय सांगू, आता मी कसं यांना समजावायचं हेच मला कळत नाही. अरे इराने कालवलेलं विष ह्यांनी लगेच समजून घेतलं, ह्यांनी गैरसमज पकडून धरलेला आहे. पण काय करू, मला माझ्या बाळाला भेटायचं आहे, मला माझ्या बाळाची खूपच आठवण येते, मला त्याच्याशिवाय राहतासुद्धा येणार नाही, पण आता मी काय करू, असं म्हणून आता रमा विचार करू लागते. तर इकडे रमाकांत काका हे आता अक्षयकडे आलेले असतात आणि अक्षयला समजावत असतात, अरे तुला माहिती आहे ना आपली रमा किती चांगली आहे आणि तू तिच्याबद्दल गैरसमज करून बसला आहेस. त्यावर अक्षय म्हणतो, गैरसमज? अरे काका काहीतरी बोलू नकोस, जे आता ठरलंय ते ठरलंय, आता त्या रमाचा विषय काढू नका, मला तिचा विषयसुद्धा या घरात नको आहे. तर इकडे रमा आणि साई बोलत असतात. साई म्हणतो, अगं रमा तुला तुझ्या मुलाची आठवण येते ना? त्यावर रमा म्हणते, हो खूप आठवण येते, मला त्याला भेटावंसं वाटतंय. त्यावर आता साई म्हणतो, चल मग चल, आत्ताच्या आत्ता तू चल आणि जा अक्षयच्या घरी जा आणि तुझ्या मुलाला भेट, तुला त्याच्या त्याला भेटण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. त्यावर रमा म्हणते, पण मी एकटी कशी जाऊ? त्यावर आता साई म्हणतो, एकटी? अगं तू एकटी नाही आहेस, मी आहे तुझ्या सोबतीला, आपण दोघं जाऊया, मी आहे ना, तू काही काळजी करू नकोस, आपण तुझ्या मुलाची भेट घेऊ. त्यानंतर साई हा आता रमाला घेऊन मुकादमांच्या घरी आलेला असतो. साई आणि रमा आता मुकादमांच्या घरी येतात आणि आतमध्ये शिरणार तेवढ्यात अक्षय बघतो. अक्षय खूप रागावलेला असतो. रागावलेला अक्षय आता रमावर धावून जातो. तेवढ्यात साईमध्ये येतो. साई म्हणतो, थांब थांब अक्षय, काय करतोयस? अरे तुझ्या लक्षात येतंय का, तू खूप चुकीचं वागतोयस. त्यावर अक्षय म्हणतो, अरे साई तू बाजूला हो. त्यानंतर आता साई समजावू लागतो, अरे अक्षय माझं म्हणणं ऐकून घे, ह्यात रमाची काही चूक नाही, हे सगळं रमाला इरावतीने करायला सांगितलेलं आहे. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो आणि इरावतीने सुद्धा सगळं ऐकलेलं असतं. त्यामुळे इरावती आता साईवर धावून जाते. त्यावेळी रमामध्ये येते आणि डायरेक्ट इरावतीचं थोबाडच फोडते. ते बघून आता घरातल्या सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर इरावती म्हणते, हे साई काही काय बोलतोस? अरे खोटं कशासाठी बोलतोस आणि खोटं बोलू नकोस. अक्षय तू या दोघांवर विश्वास ठेवू नकोस, हे खोटं बोलत आहेत, असं इरावती म्हणत असते. तेवढ्यात रमा म्हणते, खोटं? आणि आम्ही कशासाठी खोटं बोलू, आमच्याकडे पुरावा आहे, पुरावा दाखवू का सगळ्यांना? रमाचं बोलणं ऐकून आता इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता रमा आणि साई मिळून काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.